लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असा हा एकदम टेस्टी असा नाश्ता मी ओट्सपासून बनवला आहे. खूप डिलिशियस आहे.
ओट्सपासून असे हेल्दी आप्पे तयार करायचे असतील ना तर त्यासाठी एक कप ओट्स घेतलेले आहेत मी. कढईमध्ये ना भाजून घ्यायचे ओट्सला, अगदी हाय फ्लेमवर नाही भाजायचे, स्लो टू मीडियम हीटवरती ह्या ओट्सना भाजून घ्यायचं, म्हणजे आपल्याला मिक्सरमध्ये भाजताना काही प्रॉब्लेम होणार नाही, पटकन पावडर वाटली जाईल आणि जर काही दमटपणा वगैरे असेल ओट्समध्ये तर तो सुद्धा निघून जाईल. तर ओट्स भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे, थोडेसे थंड करायचे, डायरेक्ट गरम गरम मिक्सरच्या भांड्यामध्ये भरायचे नाहीत. थंड झाल्याच्या नंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि ह्याची एकदम प्लेन अशी पावडर करून घ्यायची. ड्राय पावडर तयार करायची आपल्याला, त्याच्यामुळे पाणी घालायचं नाही आहे ह्याच्यामध्ये. एकदम अशी बघा मी सुकी पावडर तयार करून घेतलेली आहे, एकदम बारीक वाटल्या जातात ओट्स भिजल्यामुळे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ना पालक पालक स्वच्छ धुवून ना थोडा चिरून घेतलेला आहे मी, एक वाटीभर पालक, त्याच्यामध्ये आलं आणि लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये सगळं प्रमाण मेन्शन करणार आहे. थोडंसं पाणी घालायचं तीन चार चमचे आणि त्याची प्युरी करून घ्यायची. तोपर्यंत लाल तिखट, हळद, गरम मसाला, मीठ आणि थोडासा चाट मसाला घातलेला आहे. एक चमचा बेसन, एक चमचा तांदळाचं पीठ, दोन चमचे इथे सफेद तीळ घातलेले आहेत आणि जी पालकची प्युरी करून घेतलेली आहे ती सुद्धा ह्यात घालायची आणि ना मिक्स करून घ्यायचं आणि व्यवस्थित नाही घट्टसर असं मळून घ्यायचं. खूप घट्ट करायची गरज नाही, नॉर्मल जसं आपण चपातीसारखं साठी करतो त्याच प्रकारे हे करायचं आहे. आणि त्यानंतर ना हे असे हातावरती गोळा घ्यायचा आणि पेढा कसा असतो त्या आकारामध्येच आपल्याला हे छोटे छोटे असे पेढे तयार करून घ्यायचे, म्हणजे आप्याचा असा शेप द्यायचा आहे आपल्याला. हे आप्पे ना अगदी झटपट बनतात. पहिलं तर आपण ओट्स भाजून घेतलेले आहेत आणि पालकची सुद्धा प्युरी करून घेतलेली आहे, तर फार वेळ ह्या आप्प्यांना शिजण्यासाठी लागत नाही. तर असे पेढे जे आहेत ना ते मी करून घेतलेत सगळ्या पिठाचे आणि त्यानंतर गॅस पेटवला, गॅसवरती आप्प्याचंच भांडं ठेवलं आहे. तुम्ही ना शॅलो फ्राय केलात तरीसुद्धा चालेल. तर मी इथे आप्प्याच्या भांड्यामध्ये तेल घातले चमचाभर, सगळीकडे गरम करून घेते आणि एक एक जो पेढा असा तयार करून घेतला आहे आप्प्याच्या आकारामध्ये तो इथे ह्याच्यामध्ये घालायचा. आप्प्याच्या पात्रामध्ये घातल्यामुळे काय होतं माहिती आहे, इव्हनली तो छान फ्राय होतो. जर तुम्ही शॅलो फ्राय केलात ना तर फक्त वरची खालची बाजूच क्रिस्पी होईल, पण आप्प्याच्या भांड्यामध्ये घातल्यामुळे ना तो असा इव्हनली आतपर्यंत मस्त असा क्रिस्पी होतो सगळ्या बाजूंनी. तुम्ही पाहू शकता काय सुरेख रंग आला आहे ना. एक पाच पाच मिनिटांसाठी ना मीडियम हीटवरती आपल्याला हे छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. बघा दोन्ही बाजूंनी काय सुंदर दिसतंय आणि कमी तेलामधला हा नाश्ता आहे. तुम्ही टिफिनला सुद्धा लहान मुलांच्या देऊ शकता किंवा मोठेही नाश्ता हा करू शकतात. झटपट होणारा हा असा नाश्ता आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सकाळच्या घाई गडबडीमध्ये हा असा मस्त क्विक नाश्ता नक्की ट्राय करून पहा आणि निरोगी खा, निरोगी राहा.